नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या सर्वांचे स्वागत आहे pradnya N या यूट्यूब चॅनलवर. आणि आजच्या या व्हिडिओचा विषय आहे चेकबुक मागणीचा अर्ज आपण कसा लिहायला पाहिजे. तर मी तुम्हाला ते लिहून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करूयात आपल्या चेकबुक मागणीच्या अर्जासाठी. तर या ठिकाणी आपण अर्ज हेडिंग टाकलेला आहे. तर आपण आता बँकेला अर्ज लिहिणार आहोत, कारण की आपल्याला बँकेतून चेकबुक मागवायचं आहे आपल्या खात्यासाठी. तर आता आपल्याला माहितीच आहे, पहिल्यांदा आपण प्रति पुढे आता शाखाधिकारी, म्हणजे आपण बँकेसाठी अर्ज लिहित आहोत, शाखाधिकारी. पुढे बँकेचे नाव, या ठिकाणी तुम्ही तुमच्या बँकेचे नाव लिहायचं आहे. पुढे शाखेचे नाव, बँकेच्या शाखेचे नाव लिहायचं आहे. पुढे शाखेचा पूर्ण पत्ता. याप्रमाणे त्या गोष्टी असणार आहेत. पुढे काय असणार आहे? पुढे असणार आहे अर्जदार. तर अर्जदार कोण आहे? आपण आहे अर्जदार. तर अर्जदारमध्ये तुमचे नाव लिहायचे आहे इथं. पुढे विषय, आता आपला विषय काय आहे? तर आपण चेकबुक मागणीसाठी अर्ज करत आहोत. तर चेकबुक मागणी बाबत. पुढे माननीय महोदय, महोदया असू शकते किंवा महोदय असू शकतात. पुढे मी, मग या ठिकाणी आता पुढे तुमचं नाव येणार, तुमचं नाव, तुमच्या बँकेचा खातेदार असून माझ्या किंवा माझे खाते नंबर, आता आपण पुढे आपलं खाते नंबर टाकायचा आहे. पुढे खाते नंबर आहे, तरी मला माझ्या व्यवहारांकरिता चेकबुकची गरज असून तुम्ही मला चेकबुक तुम्ही माझ्या, आपण इथं माझ्या करूयात, माझ्या चेकबुक मागणीच्या अर्जाला मंजुरी द्यावी किंवा मला चेकबुक मिळावे अशी नम्र विनंती. हा झाला महत्त्वाचा विषय. पुढे आता आपल्याला आपले खाते नंबर व आपली पूर्ण डिटेल माहिती सांगायला लागेल. पुढे काय आहे तर माझं नाव व खाते नंबर वा इतर माहिती खालीलप्रमाणे. आता या ठिकाणी नाव लिहायचं आपण, तर आपण इथे खातेधारक नाव लिहूयात. खातेधारक नाव, तर या ठिकाणी आपल्या खात्याचे म्हणजे आपले नाव लिहायचं आहे, तुमचं नाव. पुढे खातेधारक नाव झाल्यावर खाते नंबर, नंतर ज्या खात्यासाठी आपल्याला चेकबुक पाहिजे आहे त्या खात्याचा नंबर, पुढे शाखेचे नाव, बँकेचे नाव म्हणजे बँकेच्या शाखेचे नाव आणि पुढे आपला पूर्ण पत्ता म्हणजे तुमचा पूर्ण पत्ता, तुमचा पत्ता, याप्रमाणे माहिती लिहायची आहे. तर हा झाला महत्त्वाचा विषय. आणि शेवटला आपण या ठिकाणी धन्यवाद म्हणू शकता किंवा काही जरी नाही लिहिलं तरी चालेल. आपला विश्वासू किंवा आपली विश्वासू.
विश्वासू, या ठिकाणी तुमची साईन किंवा तुमचं नाव ह्या गोष्टी येणार. तर याप्रमाणे आपल्याला बँकेमध्ये चेकबुक मागणीचा अर्ज याप्रमाणे आपल्याला लिहायला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.